नमस्कार मित्र, आपण उन्हाळी फुलकोबी फ्लॉवर लागवड केलेली आहे आणि ऑफ सीझनमध्ये आपण ती लागवड केलेली. तर बघा तुम्ही ती कशी आहे सध्या. आता आपण ते दोन मेला लागवड केलेली आहे. साठ पासष्ट सत्तर दिवसामध्ये तिची हार्वेस्टिंगला येईल. आणि सध्या आता या दिवसामध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळं तिला आता लागवड करून बारा तेरा दिवस झालेत आणि ऑफ सीझन असल्यामुळं या दिवसात टेम्परेचरमुळं जास्त लागवड होत नाही. तर शंभर टक्के तिला भाव लागन अशी अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यातून कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. आपण त्याची जी लागवड केलेली आहे दोन ओळीतलं अंतर दोन फुटाचं ठेवलं आणि दोन बाय एक फूट एक फुटावर प्रत्येक ड्रिपवर लागवड केलेली आहे. जय हरी.